हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है। हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है। हाँ, यही रास्ता है तेरा, तूने अब जाना है। हाँ, यही सपना है तेरा, तूने पहचाना है, तुझे अब ये दिखाना है।
महत्वाचा विषय तो म्हणजे की काय काय लिहिलंय बघा सुरुवातीलाच. अच्छा, हे कुठे पाहतो आपण हे? कधी पाहिलं हे? पाहिलंय? ओके, बघा काय लिहिलंय. हॅलो, बस बाळा. अजून कोण होतं पाठीमागे? कोणतरी लॉयर बियर होतं. लॉयर कोण होतं? हा, बोल बाळा, सांग, का बनायचं लॉयर?
माझं स्वप्न आहे लॉयर बनायचं.
हा.
आणि मला आवड आहे त्याच्यात.
स्वप्न आहे, अच्छा. मग लॉयर बनायचं आहे, नाही झालं पूर्ण तर?
पुन्हा प्रयत्न करेन.
का का करायचं लॉयर? म्हणजे समजा स्वप्न पूर्ण झालं, त्याच्यानंतर लग्न करणार आणि घरी जाणार का? म्हणजे स्वप्न झालं पूर्ण, येस, मी ट्रॉफी घेऊन आली, नंतर आई वडिलांनी लग्न लावलं, नंतर काय? हा, मी लॉयर होतं पण आता चपात्या बनवतो, असं चालेल का? का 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 बनायचंय? विषय कळतोय का? आपल्याकडे ना हे काचं उत्तरच नसतं. कळतंय का? सांगा, ऐका, इथं उत्तर ऐकायचं सगळ्यांनी. हा, बोला बोला. आवड आहे का पण? वाय मग IPSच का? मग पोलीसवाली पण बनू शकते, हवालदार पण बनू शकतेस, मग IPSच का? बोला. आणि कोणी हसायचं नाही हा. आपण इथे कोणाला कोणाला डॉमिनंट नाही करत आहे. अरे, ही अशी बोलली म्हणून आपण हसायचं नाही. बोल बाळा, का बनायचंय?
देशाची सेवा करायची आहे.
मग त्यासाठी IPS का? ते तर तुम्ही घरी राहून पण सेवा करू शकता. तुम्ही इमानदारीने जॉब करा, इमानदारीने टॅक्स पे करा, देशसेवा अशी पण होईल. मग काय IPS?
आहे उत्तर केलं पाहिजे, प्रूव्ह केलं पाहिजे. आणि त्यावेळेस त्यांच्या त्या गावामध्ये ना एक डीसीपी येतो. कोण येतो? Sorry, DSP. DSP येतो. आणि तो डीएसपी त्याला सांगतो की काय, तुला जर यशस्वी व्हायचं असेल माझ्यासारखं तर चिटिंग सोडावी लागेल. आणि त्याच वेळेस त्याच्या वडिलांना त्यांच्या ड्युटीवरनं काढून टाकलेलं असतं. आता या बिचाऱ्याकडे काय आहे, दोन गोष्टी आहेत. एक तर त्याला काय बनायचं, डीएसपी बनायचंय, आणि दुसरी गोष्ट वडिलांना पण कामावरनं काढलं. तर दोघांची फाईट चालू असते. आणि हे सगळं फाईट चालू असताना त्याची जी आजी असते त्याला पैसे देते की तुझा बाबा कुठे ग्वालियर बिलियरला जा आणि ते एक्झाम एक्झाम दे आणि डीएसपी बनून ये आणि वडिलांचा जॉब पण वाचव आणि स्वतःला सिद्ध कर. पण हा जसा बसने जातो ना मित्रांनो, त्याची बॅगच चोरी होते, त्याचे पैसे बिशे सगळे. आता हा बिचारा तिकडे जातो, तिथे एक्झाम पण कॅन्सल. पण आता तिकडे काय, आजी काय बोलली त्याला, तुला काय यायचंय, येताना डीएसपी बनून यायचंय. त्याच्याकडे काय होतं, का होता, का काय होता, कारण होतं ना. आता रिटर्न गेला तर काय होईल, पैसे हरवले असं सांगणार का?